Hello guys, welcome back to my YouTube channel. तर आज आम्ही चालून बालाचा बेबी शूट करायला. गुढीपाडवाचा शूट आहे. आम्ही गुढीपाडवाचा शूट करायला चालू. वाला वय शोनो काय काय त्याला जेवून चालू ना मी. तर चला, डायरेक्ट उलवानूरला जाऊन भेटू. म्हणजे उलवानूरला जातो आम्ही त्याचा शूट करायला. तर चला, कंटिन्यू राहा. आवाज देस, आवाज देस, आवाज देस. ऊ आवाज करते तो. मोठा झाला तो, मोठा झाला. कसा आवाज करतो शोनू, दाखव. ऊ आवाज कर. तर चला, बाला फ्रेश होईल मग जाऊ ना शोनू. असते तर असते, असते असते. तर आता चालू ना मी. आकाजीची मम्मी बघा, आकाजीची मम्मी दाखवते. हं? आम्ही आलो आता स्टुडिओमध्ये. आता सेटअप लावते बालाचा शूट.
तांब्याची पाहिजे, पितल्याची पाहिजे. काय बा काय.
असताना शूटसाठी काय काय करायला लागतं. नाही.
आलाय चहा ताई?
नाही नाही.
भाऊ तुम्ही रवी तीन तीन तीन.
तो बघते बघते, आकाश बघते.
कुछ तो
तुला केला का असं नाही, त्याला कपडा टाकावा होता.
कलस गुढी उभारली. इथे सेटअप लागतो. आता हसतंय मग नरल. मिसाचे शूटसाठी बायची मेहनत आहे थोडीफार. मी बालाचा कुर्ता लावलाय, व्हिडिओ व्हिडिओ काढते. मग सगळा सेटअप होऊ लागलाय. व्हिडिओसाठी कुर्ता आणि लेंगा.
आला आला.
मस्त सेटअप लावलाय.
बदमाश कोण आहे मग कोण आहे?
कटकट करायला पाहिजे होता आणि मग त्याचे कसे वाटते.
एकदम मागे टेकून बसला त्याला. हा? त्यांचं पकडेल परत एक.
सोनू.
नाव दिसत.
दिसते.
नाही दिसत.
दादा, तिथं थांबा नको.
ए बच्चू, ये बा, ये बा, ये बा.
ए, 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 ए.
बाबू, ए बाबू.
दादा, तुम्ही या इथे, तुमच्याकडे बघितलं तू या. काय बघितलं त्याने?
ते फुलं धरली.
नाही, तुझा हात काढ.
फुलं दे दे.
ए, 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 ए.
ए बाबू, बाबू, हे बघ इकडे, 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 इकडे ये, इकडे ये.
हात काढ, हात काढ, हात काढ.
ए सोनू, ये काय, ये, ये. ए.
कुशन पाहिजे होती दादा इथं.
त्याला सपोर्ट देऊ, थांब 2 मिनिटं.
हा, सपोर्ट लागेल त्याला.
ग्रीप लावून घ्या. ग्रीप लेके फास्ट.
सोनू, ए अकाय अकाय काय, ये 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 ये.
एक मिनिट थांब. असं उलटं ठेवून बघू आपण.
घरात दिला.
ए. हास, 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 हास. बाबा, हास. हे बघ, हे. बाबू.
सोनू.
हे, हे.
नाही, तू गुढीचा सेटअप इथे पुढे घे.
हास, हास.
नाचला तो आता.
हाय.
अकाय अकाय. मस्त मस्त मस्त. आईला आईला.
हुशार झाला आता तो, हुशार झाला काय.
असं असं.
अकाय.
थांबा.
अकाय.
ठीक आहे, बस.
चला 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 चला.
एवढं मस्त आहेत ना आज फोटो.
सोनू.
फर्स्ट टाइम हसला तो स्टुडिओला एवढा.
चला चला चला.
घरा.
उठ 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 उठ, चल उसल, चला.
काय माझ्या.
सोनू.
चला चला.
चला, लय बिचाराने मेहनत केली आज.
चल.
जायचं.
बदमाश, चल बदमाश झाला, बदमाश झाला, चल. चला. ए,
चलो चला, झाला आमचा शूट आणि चाललो आम्ही घरी. चला ताई, ताई चला, चलो घरी.
सर्दी बघता.
तर आता आम्ही आलो उलवानूला. मी घरा गेलेलो घरशी, डायरेक्ट परत उलवानूला आलो. बाहेर मी बालाला खाऊ, बालाला खाऊ पाहिजे. बालाचे खाऊचे निमित्ताने खावाला बघा आता का ते डेली माड आहे आमच्याकडे, सर्व इथं मिळतं, सर्व सामान आहे.
ते बॉटलमध्ये बॉटलमध्ये पुरल नाही.
हां. हां.
ते बघलं नाही काय उद्या.
ये ये बरोबर आहे.
नाही बुट मोठा देते.
चल, क्रॅक जॅकची माल एक घेतली अंगोलीला, बाळाच्या अंगोलीला छोटूसा मग. चल, खावाला नाही तुला.
आमची घेऊ.
तर आता आम्ही आयलून डायरेक्ट खावाला. बाईने मी खाते, मग भेटू खाल्यावरती.
चलो गाइस, तो हम खाते.
तर आलो मी आता घरी आणि आजचा व्लॉग म्हणजे बालाची शूटसाठीच केलेला. तर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं कोणी तर करा. आता डेली व्लॉग आपला पडतच राहतील. तर चला, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.